पुणे शहरात क्रीडा संस्कृती टिकून ठेवण्यात अनेकांचा मोलाचा वाटा आहे. समाजात सुसंवाद राखायचा असेल तर क्रीडा संस्कृती वाढीस लागायला हवी, असे प्रतिपादन आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी केले. पीवायसी हिंदू जिमखाना येथे स्पोर्ट्स व फिटनेस क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना शिरोळे यांच्या हस्ते चॅम्पियन्स फॉर एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित केले. यावेळी ते बोलत होते. शिवछत्रपती लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार विजेते ज्येष्ठ बॉडी बिल्डर डॉक्टर अरुण दाते, खेळाडूंसाठी मानसिक सल्लागार म्हणून कार्यरत असलेले स्वरूप सवनूर, प्रसिद्ध क्रीडा फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आनंद गंगवाल, भारतीय फुटबॉल टीमचे माजी व्यवस्थापक मंदार ताम्हाणे, खेळाडू आशिष कसोदेकर, सायकलिस्ट डॉक्टर अविनाश फडणीस, पीडीएमबीएचे सचिव रणजित नातू, प्रशिक्षक मनोज पिंगळे, चॅम्पियन स्पोर्टचे अमित मदान, आयोजक आनंद पांड्या उपस्थित होते.
इंटर्नशिप जे आहे सध्या त्या पद्धतीने.
हो, नाही, एकंदरीत अ, खूपच चांगला कार्यक्रम आहे अ, आणि स्पोर्ट्स एक्सलन्स चे अवॉर्ड दिले जात आहेत. चॅम्पियन स्पोर्ट्सने आयोजित केला आहे आणि अ, मला खूप अ, आ- आनंद वाटतो की या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याची मला संधी मिळाली, कारण अ, एकंदरीत एक ऑप्टिमिस्टिक जो एक ऑप्टिमिस्टिक ऑप्टिमिझम म्हणा, इन्स्पिरेशन म्हणा, हे आपल्याला प्रामुख्याने स्पोर्ट्स अँड हेल्थ या सेक्टरमधनं मिळतं. कारण सगळ्यात महत्त्वाचं आपलं आरोग्य असतं आणि आपलं आरोग्य अ, जतन करण्यासाठी समजा अ, एक अ, जो सगळ्यात अ, म्हणजे महत्त्वाचा जो एक अ, म- माध्यम असतो तो आपण इन्स्पिरेशन असतो. इन्स्पिरेशन कोणा मिळ कोणाकडनं मिळते? तर स्पोर्ट्समनकडनं मिळते. आणि त्यामुळं जेवढं आपण स्पोर्ट्समन असतील त्यांना एनकरेज करू, अ, त्यांना प्लॅट वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती त्यांचं अप्रिसिएशन करू, ह्याच्याने एकंदरीतच आपल्या समाजातलं आरोग्य अ, आरोग्य हे इक्विलिब्रियम मध्ये राहण्यासाठी एक महत्वाचा अंग म्हणून मी स्पोर्ट्समनकडे बघतो. त्याच्या व्यतिरिक्त सगळे ते आपल्याला इन्स्पिरेशन सुद्धा देतात की कशा पद्धतीने कमी वयामध्ये अ, हे जास्तीत जास्त शिखर अ, त्या कमी वयामध्ये कॉन्कर करतात. त्यामुळे वेगळा विचार करणारे हे सगळे स्पोर्ट्समन असतात आणि त्यामुळं असा एक सुंदर असा कार्यक्रम इथे आयोजित केलाय आणि त्यामुळं त्यांचा कुठेतरी अ, जो अ, त्यांना जो सन्मान मिळतोय त्याच्यामध्ये मला पण एक अ, हातभार लावण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मला तो एक आनंद पण आहे. खूपच सुंदर उत्स्फूर्त आहे. तुम्ही कुठेही माहिती घ्या, तुम्ही पण सगळे या क्षेत्रातले आहात. तुम्ही जनरली समजा जाऊन मात्र मतदारसंघात फिरला तर आपल्याला पण एक सेन्स येईल की खूप चांगला प्रतिसाद हा महायुती सरकारसाठी आणि आप- मा- आपल्या भारतीय जनता पार्टीसाठी शिवाजीनगर मतदारसंघ आहे. आणि त्यामुळं पूर्ण कॉन्फिडन्स आहे. मात्र आम्ही हा प्रयत्न करतोय की कितीही चांगली जरी हवा असेल तरी आपण आपला अ, जो ऑब्जेक्टिव्ह आहे तो लोकांपर्यंत पोहोचणे, मागच्या पाच वर्षातली कामं घेऊन लोकांपर्यंत जात राहणे, ह्याच्यावरतीच आमचा फोकस राहणार आहे.
भाऊ, तुम्ही आता निवडणुकीलाही सामोरे जात आहे. खेळाडूंचे पण बरेच प्रश्न आहेत.
येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने सोडवण्यासाठी प्रयत्न असतील?
नाही, नक्कीच खेळाडूंचे प्रश्न अ, हे फार गांभीर्याने मी पहिल्यापासून बघत आलोय. माझं स्वयंभू फाउंडेशन सुद्धा आहे, ज्याच्या मा- अंतर्गत आपण खेळाडू आणि जे आर्टिस्ट आहेत त्यांच्यासाठी आपण अ, मदत करतो आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांना कशा प्रकारे चांगले प्लॅटफॉर्म्स मिळावे, कशा प्रकारे योग्य वेळेत त्यांना मदत व्हावी, योग्य पद्धतीची ट्रेनिंग मिळावी, इन्फ्रास्ट्रक्चर मिळावं, यासाठी अ, मी पहिल्यापासून मी सेन्सिटिव्ह आहेच, पण योग्य ठिकाणी प्लॅ- योग्य प्लॅटफॉर्मवर त्यांना घेऊन जायचं काम नेहमी करेल.
सर, तुम्ही लेखक आहात.
हा. लेखक असल्यामुळे मला तो अ, वैचारिक अँगल आहे. त्यामुळं मी माझं मला नेहमी वाटतं की कला आणि क्रीडा हे दोन असे क्षेत्र आहेत की अ, जे खूप वेगळे आहेत आणि खूप वेगळ्या पद्धतीने हृदयाला स्पर्श करतात आणि त्यामुळे जेवढं काही आपण या दोन क्षेत्रामध्ये करू शकू तेवढं आपल्या समाजामध्ये समरसता आणि ऊर्जा निर्मित करण्यामध्ये खूप मोठा त्याचा योगदान आहे. त्या पद्धतीने मी या दोन्ही क्षेत्राकडे अप्रोच करतो.